नमस्कार. सायकॉलॉजिस्टसमोर प्रिया चांगलीच तोंडघशी पडलेली असते. अर्जुनने त्याला खूपच विचित्र प्रश्न विचारलेले असतात, त्यामुळे प्रिया चांगलीच पकडली गेलेली असते. त्यावेळेला अर्जुन रविराजना म्हणतो, बघितलंस का सिनियर, तुझी मुलगी किती खोटं बोलते ते. अरे हेच तर मी तुला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. प्रिया तिच्या परीने प्रत्येक वेळेला साक्ष बदलत असते, पण तुझा मात्र तिच्यावरती विश्वास. तुला आठवतंय ना सिनियर, या मुलीने काय सांगितलं होतं ते? अरे याच गोष्टीचा जरा विचार कर तू. तेव्हा मात्र रविराज मोठ्याने बोलतात, अर्जुन जरा शांत राहा, उगाचच माझ्या डोक्याला ताप करू नकोस. तेव्हा लगेच सायली बोलते, रविराज सर, आजपर्यंत अर्जुन सर कायम तुमच्या सोबत राहिले. खरं सांगायचं तर तुम्ही कितीतरी वेळा त्यांच्यावरती चिडलात, पण प्रत्येक वेळेला ते तुमच्या सोबतच होते. रविराज सर, मला मान्य आहे तुमचा अर्जुन सरांवरती खूपच राग असेल, पण आता जे काही झालं ते तुमच्या समोर झालं. तुमची मुलगी किती खोटं बोलते आणि किती खरं बोलते हे तर तुम्हाला स्पष्ट समजलं. आणि तुम्हाला तर माहितीच असणार की पहिल्यांदा प्रियाने काय साक्ष दिली होती ती. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, सायली मला सगळं कळतंय, या मुलीने माझा विश्वासघात केलाय, मला सगळं समजतंय, पण काय करू मलाच कळत नाही. तेव्हा लगेच मोठ्याने अर्जुन बोलतो, काय करू म्हणजे? सिनियर, अरे तू असं बोलतो जसं काही तू हरलास. नेहमी बोलत असतोस, काहीही झालं तरीसुद्धा एखाद्या निर्दोष व्यक्तीला शिक्षा झाली नाही पाहिजे. मग आज मधुभाऊ निर्दोष आहेत हे या प्रियाच्या बोलण्यावरून स्पष्ट समजतंय. कारण तुला तर माहितीच आहे प्रियाचीच साक्ष शेवट धरली गेली होती. तेव्हा मात्र रविराज प्रियाजवळ बोलायला जातात, त्यावेळेला प्रिया लगेच फिरवाफिरवीची उत्तरं देत असते. त्यावेळेला मात्र रविराजना खूपच राग येतो आणि रविराज प्रियाच्या उलटी सनसनीत कानाखाली देतात आणि प्रियाला बोलतात, बस कर तन्वी, बस कर, किती नाटकं करणार आहेस अजून? खरं सांगायचं तर मला तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. प्रत्येक वेळेला तू स्वतःचं तेच खरं करतोयस. खरं सांगायचं तर तन्वी, यापुढे मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, प्लीज बाबा प्लीज, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र रविराज तिच्याकडे पाठ फिरवतात. त्यावेळेला लगेच सायली अर्जुन प्रियाकडे बघतात, तेव्हा प्रिया खूपच रडकुंडीला आलेली असते.
सायली पुढे होते आणि प्रियाला बोलते, काय करावं ना मला समजत नाही. खरं तर तुझी अवस्था बघून मला तुझी दयासुद्धा येते आणि असं वाटतंय की नाही, हेच हिच्या बाबतीत योग्य आहे. तेव्हा लगेच प्रिया बोलते, सायली, प्रत्येक वेळेला माझ्या बाबतीत काही एक बोलायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, तू कितीही काही केलंस तरी बाबा माझी साथ सोडणार नाहीत. तेव्हा रविराज मोठ्याने ओरडतात, एक मिनिट, मी खोट्याची साथ कधीच देणार नाही. मी कायम खऱ्याच्याच बाजूने उभं राहणार आणि काही झालं तरीसुद्धा मी कायम खऱ्याच्याच बाजूने असणार. तेव्हा मात्र रविराज खूपच हादरलेले असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. रविराज मोठ्याने बोलतात, पुरे झालं आता तर तन्वी, मी तुला माफ करणारच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, तू जे काही केलंयस ना ते चुकीचं केलंयस. मुळात तू असं काहीतरी करू शकतेस याचीच मला लाज वाटते. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अरे सिनियर, खरं सांगायचं तर तन्वीने काय काय केलंय आणि काय नाही हे तर तू अजून बघितलंसच नाहीस. अरे तन्वी एक नंबरची खोटारडी आहे, खोटारडी. आणि मुळात मला तिची ही गोष्ट चांगलीच कळून चुकली आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज बोलतात, पुरे झालं अर्जुन, मला तर आता सगळं काही सगळं काही कळतंय, सगळं काही समजतंय. पण आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी या मुलीला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मी या मुलीला माफ करूच शकत नाही. मुळात मला या मुलीशी आता बोलायचीच इच्छा राहिली नाही. ही मुलगी असं का वागते तेच कळत नाही. पण काहीही झालं ना तन्वी, तरीसुद्धा यापुढे तुझा हा बाप तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा नसणार. तेव्हा मात्र प्रिया बोलते, प्लीज प्लीज बाबा, असं नका ना करू. बाबा प्लीज, तुम्हीच जर का माझ्याकडे पाठ फिरवली तर मी कोणाकडे बघायचं? तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. रविराजना खूपच राग आलेला असतो. रविराज मोठ्याने बोलतात, पुरे झालं आता, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आणि रविराज तिथून जात असतात. तेव्हा मात्र प्रिया रविराजच्या हातापाया पडत असते, पण काहीच उपयोग होत नाही. तेव्हा सायली प्रियाला बोलते, खरं सांगू का प्रिया, तुझी ही अवस्था बघून मला खरंच खूप वाईट वाटतंय. एवढं वाईट वाटतंय की मी तुला सांगू शकत नाही. पण काय करणार, शेवटी तुझी लायकीच ती ना. एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, तू स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलायस.
मला तर मुळात तुझं हे वागणंच पटत नाही. तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. का का तू असं केलंस? तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो आणि प्रिया खूपच चिडलेली असते. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता या सर्व गोष्टी समाप्त झाल्या. मला तर आता काहीही बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे लवकरात लवकर मला बाबांचं मन जिंकलंच पाहिजे. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, अजूनसुद्धा तुला सिनियरच्या बाबतीत काही चुकीचं करायचं आहे का? त्याला फसवायचं आहे का? नाही, तू ते करूच शकतेस याची मला खात्री आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. तुझं हे वागणं खूपच चुकीचं आहे. तेव्हा मात्र प्रिया खूपच हादरते आणि मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला तर आता यासंबंधी काही एक बोलायचं नाही. काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची प्रिया, मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रविराज इकडे घरी आलेले असतात आणि रविराज घरी आल्यानंतर प्रतिमा रविराजना बोलते, रविराज काय झालं, तुम्ही एवढे अपसेट का आहात? तेव्हा लगेच रविराज बोलतात, एखाद्या मुलीने आपल्या बापाचा विश्वासघात केला. खरं सांगायचं तर तिच्यावरती माझा विश्वास होता, पण तिने मात्र माझा विश्वासघात केला तर मला कसं वाटत असेल? अगं प्रत्येक वेळेला तन्वी मला फसवत आली आणि मी मात्र फसत गेलो. एवढा मोठा गाजलेला वकील मी, पण माझ्या मुलीचा खोटेपणा मात्र मी पकडू शकलो नाही. तेव्हा मात्र प्रतिमा बोलते, रविराज तुम्ही काय बोलताय? आपली तन्वी खोटं बोलली नाही हो. तेव्हा लगेच रविराज बोलतात, स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय आणि स्वतःच्या कानाने ऐकलंय तन्वी जे काही खोटं बोलत होती ते. तेव्हा मात्र प्रतिमा बोलते, मग काय हरकत आहे, तुम्ही कशाला स्वतःला त्रास करून घेताय? मुळात तन्वीकडून आपल्याला दुसरी काही अपेक्षाच नाही हे तुम्हाला माहिती आहे ना? तेव्हा लगेच रविराज मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता तर मला यासंबंधी काहीच बोलायचं नाही. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, रविराज तुम्ही काळजी करू नका, एक ना एक दिवस प्रियाला तिच्या चुकीची जाणीव होईल आणि एक ना एक दिवस प्रिया नक्कीच जाणून घेईल की तिने काय चूक केली आहे ती, आणि यासाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र रविराजना खूपच राग आलेला असतो आणि रविराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला रविराज मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता तर मला यासंबंधी काही एक बोलायचं नाही. काही झालं तरीसुद्धा मला एक गोष्ट कळून चुकली आहे, मी तन्वीवरती विश्वास ठेवून खूपच चुकीचं केलंय.
आणि यासाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र सगळेजण रविराजकडे बघत असतात. तेव्हा मात्र नागराज डोक्याला हात मारतो आणि बोलतो, खाल्ला या मुलीने माती. या मुलीला तर काही काही गोष्टी कळतच नाहीत की ही काय वागते ती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर प्रियाची सगळी कारस्थानं रविराज समोर येतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.